न्यू गणेश तरुण मंडळ गडहिंग्लज, छत्तीस वर्षांची परंपरा आणि सर्जनशीलतेचा प्रवास. गडहिंग्लजमध्ये संकेश्वर रोडवरील बागी कॉम्प्लेक्समध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली स्थापन झालेलं न्यू गणेश तरुण मंडळ एक प्रतिष्ठित गणेशोत्सव मंडळ आहे. गेल्या छत्तीस वर्षांपासून हे मंडळ आपल्या सर्जनशील देखावे आणि समाजसेवेच्या कार्यामुळे शहरात ओळखलं जातं. रवींद्र गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली न्यू गणेश तरुण मंडळाने सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात आपला ठसा उमटवला आहे. स्थापनेपासूनच या मंडळाने एक आदर्श म्हणून काम केलं आहे, जिथं परंपरा आणि सर्जनशीलता यांचं उत्तम मिश्रण दिसून येतं. न्यू गणेश तरुण मंडळ फक्त गणेशोत्सवापुरतं मर्यादित नाही, तर समाजसेवेचं कार्यही जोपासत आलं आहे. महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, रुग्णांना फळांचं वाटप आणि दरवर्षी महाप्रसादाचं आयोजन हे त्यांच्या समाजसेवेतील काही महत्त्वाचे उपक्रम आहेत. मंडळाच्या विशेषतेतून तांत्रिक देखावे हे एक महत्त्वाचं आकर्षण आहे. टाकाऊ वस्तूंचा टिकाऊ वापर करून त्यांनी वीर जवान तुझे सलाम, राम सेतू, चंद्रयान तीन, अष्टविनायक, केदारनाथ, कुंडल संगम, किंग कॉंग, शिर्डीचे साईबाबा आणि ॲनाकोंडा यासारखे भव्य देखावे सादर केले आहेत. मंडळाच्या शिलेदारांमध्ये काशीनाथ बारामती, यशवंत जाधव, महेंद्र लोहार, राघवेंद्र गायकवाड, प्रशांत हरळीकर आणि अनिल शिंत्रे यांचा सहभाग महत्त्वाचा आहे. त्यांच्या प्रयत्नामुळेच मंडळाला यश मिळालं आहे. मंडळाची पुढील वाटचाल अजून मोठे देखावे, पर्यावरण स्नेही उपक्रम आणि सामाजिक उपक्रमांच्या आयोजनाकडे आहे. या मंडळाचं ध्येय पुढच्या पिढ्यांसाठी एक आदर्श निर्माण करणं आहे.
नमस्कार, न्यू गणेश तरुण मंडळ मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या मंडळाची स्थापना ही एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली झाली. मंडळाचे संस्थापक सदस्य यशवंत जाधव, काशीनाथ बारामती, महेंद्र लोहार, प्रशांत हरळीकर या सगळ्या मंडळींनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला आमच्या मंडळाची स्थापना केली आणि दोन हजार दोन पासून हे जे मंडळ आहे ते आमच्या ताब्यात सध्या आम्ही घेतलेलं आहे. आमच्या मंडळाचं एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर पूर्ण गडहिंग्लजमध्ये आमचा एकमेव मंडळ आहे की तांत्रिक देखावा आम्ही दरवर्षी न चुकता करतोय. त्यापैकी सुरुवात आम्ही जी केली ती वीर जवान तुझे सलाम हा एक आम्ही देखावा केला होता सुरुवातीला. त्यानंतर आम्ही कुडल संगम जे आपलं आहे कर्नाटकमध्ये बसवेश्वर महाराजांचं देवस्थान, त्याचा आम्ही देखावा केला. त्यानंतर अमरनाथ म्हणजे जे बारा ज्योतिर्लिंग मधलं एक आहे त्या त्याचा आम्ही देखावा केला होता. त्यानंतर मागच्याच वर्षी आम्ही इस्रोनं जे आपलं चांद्रयान वर पाठवलं होतं त्याची आम्ही प्रतिकृती केली होती. त्याच्या आधी आम्ही राम सेतूचा एक जिवंत देखावा केला होता. त्याच्या आधी किंगकॉंग असेल, त्यानंतर अष्टविनायक अष्टविनायकचं दर्शन असेल, साईबाबांचं दर्शन असेल, ह्या तांत्रिक गोष्टी, ह्या सगळ्या तांत्रिक देखाव्याचं आपण दरवर्षी नियोजन करतोय. आणि ह्या यंदाच्या वर्षी आपला तांत्रिक देखावा असणार आहे अनाकोंडा.
न्यू गणेश तरुण मंडळाचा छत्तीस वर्षांचा प्रवास एक प्रेरणादायी कथा आहे, जिथं सामाजिक योगदान, सर्जनशीलता आणि परंपरेचा सुंदर मिलाप दिसतो. हे मंडळ समाजाला कायमच प्रेरणा देत राहील, यासाठी त्यांना आर न्यूज परिवाराकडून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. कॅमेरामॅन गिरीश मेन्सीसह ऋतुजा भोसले, गडहिंग्लज.